कापसाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल. चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते आणि त्या कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे. परंतु कापसाला भाव नसल्यानं कापूस उत्पादक शेतकरी यांनी भाव वाढेल या अपेक्षेने कापूस घरातून साठवून ठेवला. मात्र कापसाचे भाव वाढण्याऐवजी कमी होताना दिसत आहेत आणि साठवून ठेवलेल्या कापसामध्ये कीड पडल्यानं घरातल्या लहान बालकांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना अंगाला खाज सुटते. तसेच शरीरावर लाल पुळ्या उठून ॲलर्जीसारखा प्रकार दिसत असल्यानं त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांनी कमी भावात व्यापाऱ्याला कापूस विक्री केला. कापसाला योग्य हमीभाव मिळाला असता तर शेतकऱ्याचा लागवड खर्च निघाला असता, अशी माहिती कापूस उत्पादक शेतकरी राहुल पाटील यांनी दिली.
भाव नसल्यामुळे
भाव काही नाही, बिलकुल शेतकऱ्यांना पुरवठा लायक नाही आहे.
हा असं मजदूर मोकीला डायरेक्ट
आणि सहा हजार सातशे पासून सहा चौसष्टपर्यंत भाव अजून काही पुरवडत नाही. शेतीला पुष्कळ मटेरियलचे भाव, त्या गोष्टीनं खर्च बी निघत नाही.
खर्च बी निघणार नाही आमचा.
मे पासून आम्ही लावलेली कापूस,
अहो काय उन्हाळ्यात
किती दिवसापासून साठवून ठेवलेला आहे?
हा मे महिन्यापासून, मागच्या वर्षी बी तसंच होतं, आता बी तेच पर
मागच्या वर्षी बी ते
भाव वाढेल या अपेक्षेने साठवून ठेवलं.
भाव वाढेल अपेक्षा
हा तर मागच्या वर्षी बी तसंच झालं, या वर्षी बी सुरुवातपासूनच तसंच आहे.
अपेक्षा होती भाव वाढेल असं, पण काही भाव झाला नाही.
अपेक्षा होती.
काहीच नाही आलं. मग आता अ, किती अजून किती दिवस साठवून ठेवणार?
आता कमी भाव द्यायला लागेल
आता बघा सरकारचे काय नियोजन नसल्यामुळे अजून आणखी सांगतात वाढेल, काही वाढेल, असं सरकारकडून अपेक्षा आहे.
समजत, त्यामुळे आता कमी भावात द्यावी लागते.
त्यापासून त्या त्याच्यापासून तर आता ते किडे वगैरे त्याच्या अंग खाज खाज करत
अंग असतंय म्हणा,
हा घरात ते लहान बाळ वगैरे मुलं
लहान लेकर म्हाताऱ्यांना त्रास होतोय.
हां हां त्रास, त्यांचं आरोग्य धोक्यात आलं असेल.
त्रास होतो. हा, आमची आर्थिक परिस्थिती कमी, आम्ही भावासाठी घरात साठवून ठेवतो, भेटेल भाव, मजुरी निघेल, मजुरीच्या मुळे काही परवडत नाही.
थांबलोय पण भावच नाही. याच्यानुसार ठेवू लागले पण
ती वीस
हा आम्ही हमी भाव दिला पाहिजे मग.
भावच नाही.
आम्ही भाव दिला पाहिजे, शासनाकडे आमची विनंती आहे.
आम्ही भाव दिला पाहिजे सरकारने.
दिवस का साठवून ठेवलेले आहे?
दादा, आम्ही कापूस इतक्या दिवस पडू दिला भावाच्या आशेने. आम्हाला वाटत होतं सात ते आठ नऊ हजार मागच्या वर्षी होता तसा भाव जाणार, पण तो भाव काही गेला नाही. आम्हाला सदुसष्ट आणि चौसष्टच्या भावाप्रमाणे कापूस विकावा लागतोय.
त्या या भावाने जो लागलेला खर्च आहे तो खर्च निघेल का तुमचा?
खर्च पण निघणार नाही दादा. या वर्षी अशी कंडिशन आहे, तीन ते साडेतीन क्विंटली एकरी उत्पादन येत आहे.
अच्छा,
मागच्या वर्षी तरी पाच सहा क्विंटल पर्यंत आलं होतं, पण या वर्षी तितकं बी निघणार नाही, लागलेला खर्चही निघणार नाही आमच्या.
निघणार नाही. म्हणजे जे आता एवढा दिवस साठवून करून ठेवलं त्याच्यामुळे त्याच्यावर काही अ, कीड वगैरे पडले असेल.
किडीचा प्रादुर्भाव खूप झाला आहे. घरात लहान मुलं होतं, त्यांना असं अक्षरशः गुठडे येऊन गेले दादा. त्यांना आम्हाला दोन तीन वेळेस दवाखान्यात घेऊन जावं लागलं. नाईलाजास्तव हे कापूस आम्हाला विकावा लागतोय कमी भावात.
कमी भावात जर अ, ब- भाव राहिला असता कापसाला तर आधीच विक्री केली गेली,
बा भाव जर राहिला असता तर आम्ही केव्हापासून हा कापूस विकून दुसऱ्या क यातला आम्हाला व्याजाचे पैसे घ्यावे लागले आणि दुबार पेरणीच्या वेळेस हरभरा वगैरे बियाणाला सुद्धा पैसे नव्हते, पण आम्ही जेमतेम करून हे ॲडजस्टमेंट करून पैशांची उपलब्धता केली आणि हा कापूस आता कमी भावाने विकून त्यांचे व्याज वगैरे भरावं लागणार आहे. आम्हाला यावर्षी काहीच परवडला नाही कापूस, नाही काहीच परवडला नाही.
काहीच परवडलं नाही.
भाव एकदम कमी चालू आहे. म्हणजे जो काही खर्च केलेला होता तो पण निघत नाही आहे त्याच्यामध्ये.
तो पण निघणार.
इतके इतके दिवस साठवण करून ठेवले तर काय काय भाव वाढ?
आणि आम्हाला अपेक्षा होती की सरकार भाव वाढून मिळेल, मागच्या वर्षापेक्षा नऊ हजार दहा हजार असा देईल, पण त्याची काही अपेक्षा नाही आहे.
नऊ.
सध्या आम्ही सहासष्ट सदुसष्ट या भावाने कपाशी देतोय आमची.
आता याच्या एवढे साठवण करून अ, गाव हे अ, म्हणजे अ, किड्यांमुळे याच्यामुळे जे खाज सुटते,
अं, कापूस आम्ही घरी ठेवला, पण त्याच्यामुळे लहान मुलांना म्हणा किंवा सर्वांनाच घरामध्ये त्याचा त्रास होतोय, अंगाला खाज वगैरे सुटते.
मग शेवटी विकावं लागते.
शेवटी विकावे लागते, ते कमी भावाने विकते शेवटी.
हा, म्हणजे जो लागलेला खर्च तोही नाही, काहीच नाही.
काही काहीच निघत नाही. जो काही टाकलेलं होतं शेतात त्याच्यात काहीच भेटत नाही.
Loknayak news.